प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग त्याने त्यांना सांगितले की सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. जो विश्वास धरितो व बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल. जो विश्वास धरित नाही तो शिक्षेस पात्र ठरेल. आणि विश्वास धरणाऱ्यांबरोबर ही चिन्हे असत असत जातील. जे माझ्या नावाने भूते काढतील, नव्या नव्या भाषा बोलतील, सर्प उचलतील व कोणताही प्राणघातक पदार्थ प्याले तरी तो त्यांना मुळीच बाधणार नाही. त्यांनी दुखणाईतांबरोबर हात ठेविले म्हणजे ते बरे होतील. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्त अखेरची आज्ञा देतो आपल्या शिष्यांना, जा आणि सुवार्तेची घोषणा करा. आणि विशेष म्हणजे या सुवार्तेच्या घोषणेबरोबर काही महान कृत्य केवळ शिष्यही नाही परंतु येशूच्या शब्दावर विश्वास करणारे प्रत्येक व्यक्ती सुद्धा करणार आहे, याचा भाकीत सुद्धा प्रभू येशू ख्रिस्त करत आहे. नव्या नव्या भाषे बोलतील, भूते काढतील. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण सुवार्ता प्रचार जेव्हा करतो, सुवार्ता प्रचार करत असताना आपल्याला हे सुद्धा खात्री ठेवायची आहे की आपण सर्वप्रथम शुद्ध झालं पाहिजे, आपण सर्वप्रथम विशुद्ध झालं पाहिजे आणि तेव्हाच आपल्या सुसमाचार प्रवर्तनामध्ये प्रभाव्यपण आपण बघू शकतो. तेव्हाच आपलं सुसमाचार प्रवर्तन प्रभावी होऊ शकतो, परिणामकारक होऊ शकतो. आणि शुद्ध होणे म्हणजे काय? त्याचे खरे शिष्य बनणे. आणि येशूचे हे वचन आहे, त्याचे खरे शिष्य बनल्यावर, त्याच्या सुवार्तेची प्रामाणिकपणे घोषणा केल्यावर चमत्कार होईल. आणि आज आपण संत मार्क यांचा सण साजरा करतो. संत मार्क यांनी येशू ख्रिस्ताचे शिष्य बनण्याचे पाचारण स्वीकारले. परंपरा असं आहे की संत पेत्र याच्याद्वारे ते ख्रिस्ता जवळ आले आणि पुढे जाऊन त्यांनी सुवार्तेचा प्रसार केला, अनेक चमत्कार केले. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, संत मार्क यांचा सण साजरा करत असताना त्यांच्या रक्त साक्षीत्वाचे दिवस साजरा करत असताना प्रार्थना करूया, हे प्रभू मला संत मार्क प्रमाणे सुवार्ता प्रचारासाठी कृपा व शक्ती दे. आमेन.